Mindset किंवा मानसिकता याबाबत हा तुमच्यासाठी छोटासा लेख. आपण बोलताना एखाद्याला सहज म्हणून जातो, थोडा सकारात्मक राहा, नकारात्मक विचार येऊ देऊ नको. याचा अर्थ काय हो? याचा अर्थ आपण आपल्या मानसिकतेला नक्की बदलू शकतो. पण कसं? थोडं उदाहरणातून समजून घेऊ. श्याम अतिशय उच्चशिक्षित तरुण होता. खरं तर पहिल्यापासून हुशार असल्याने शिक्षण दिमाखात संपलं. श्यामने उच्च शिक्षण संपवल्यावर नोकरीसाठी प्रयत्न तर केले, पण खूप साऱ्या ठिकाणी अर्ज करूनही नोकरी मिळाली नाही. शिक्षण करताना आजूबाजूच्या सर्वांनी सांगितलेला नोकरीचा स्कोप हळूहळू फोल ठरू लागला आणि पाहिलेली सगळी स्वप्न अशक्य वाटू लागली. शिक्षणाच्या वेळी असणारी सकारात्मक मानसिकता अचानक नकारात्मकतेत बदलू लागली. जसा तो नकारात्मक विचार करू लागला, तसं जगही नकारात्मक वाटू लागलं. फक्त बेरोजगारीच वाढते, नोकऱ्या जातायत, पगारवाढ होत नाही असं सांगणारी लोकं आसपास फिरू लागली. आणि आता मात्र श्यामला खरंच पटलं की आपल्याला स्कोप नाहीये. एके दिवशी अचानक एका कंपनीतून श्यामला नोकरीसाठी फोन आला आणि श्याम मोठ्या पगारावर नोकरी करू लागला. पैसे आले तसे प्रॉब्लेम्स कमी होऊ लागले. सोबतच नकारात्मक बोलणारी लोकं साखर पाण्यात विरघळावी तशी गायब झाली. आता श्यामला स्कोप क्लिअर होता. तो भविष्याबाबत सकारात्मकतेने बघू शकत होता. यातून एक गोष्ट नक्की सिद्ध होते, आपली सकारात्मक अथवा नकारात्मक मानसिकता परिस्थितीनुसार बदलतं तर नाही ना? जर बदलत असेल तर आपल्याला परिस्थिती बदलवण्यासाठी फक्त अजून थोडे प्रयत्न करायचेत. यात मी स्वतःचं उदाहरण देतो. मी जेव्हा माझा दुसरा उत्पन्नाचा सोर्स शोधत होतो तेव्हा दिवसाला 500 रुपये जरी मिळाले तरी खूप झाले. यातून मी व्यवसाय निवडला होता. मी एका फिक्स माइंडसेटमध्ये अडकलो होती. यात मी कदाचित 2 वर्ष घालवली आणि पैसेही कमवले, पण यावर्षी मी तीच रक्कम 5,000पर्यंत वाढवायचं ठरवलं. बाप रे, 10 पट वाढ! अशक्य वाटायचं, पण प्रण मानसिकता बदलायचा होता म्हणून प्रॉपर प्लॅन केला आणि मागील 6 महिने रोज न चुकता तो पाळला. अहो, आश्चर्य म्हणजे सुरुवातीला धडामदिशी 10 पट नफ्याऐवजी तोटा पदरी पडला, पण प्रयत्न थांबले नाहीत. आता ही मानसिकतेची परीक्षा होती असं म्हणा. शेकडो वेळा रात्र रात्र झोप आली नाही. निर्णयावर शंका घेतली, पण त्यावर ठाम राहिलो आणि आज एकावेळी अशक्य वाटणारे तेच काम मी रोज करतो. आहे की नाही बदललेल्या मानसिकतेचा फायदा? आहे की नाही मजेशीर? म्हणून सांगतो, वेळ आज वाईट असेल तर घाबरू नका. मानसिकरित्या कठोर बना. सकारात्मक लोकांसोबत राहा. परिस्थितीला दोष देण्यात वेळ वाया घालवत बसण्यापेक्षा परिस्थिती बदलण्यावर भर द्या. मग पहा, आपणही यशस्वी आहोतच आणि स्वप्न पूर्ण होणारच आहोत. उद्याचा दिवस तुमचाच आहे. लेख आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद. लेखक मनोज इंगळे, udyogmantramarathi.